होळी रे होळी पुरणाची पोळी. आज आपण होळी स्पेशल पुरणपोळी थाळी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो चणा डाळ स्वच्छ निवडून धुवून याला 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवली होती, जेणेकरून आपली जी चणा डाळ आहे पटकन शिजेल. आता इथे कुकर घेतलेले आहे. कुकरमध्ये आपल्याला ही चणा डाळ काढून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे. आता आपल्याला कटाची आमटी करायची आहे, त्यासाठी मला जितपत लागेल तितपत मी इथे पाणी घेतलेलं आहे. जवळजवळ मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि इथे मी कुकर लावून घेतलेलं आहे. आता कुकरच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं चाळून घेतलेलं आहे मैद्याच्या चाळणीने. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपण डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला डो तयार झालेला आहे आणि हा डो आपण जास्त मळत बसायचा नाही. आता यामध्ये आपल्याला हा डो पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. डो पूर्णपणे पाण्यात बुडलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला तासभर आता आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या सर्व गोष्टी करून घेऊया. कटाची आमटी करण्यासाठी इथे मी भाजून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं कांदा घेतलेला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर आलंसुद्धा घ्यायचं आहे. तर आलं इथे मिस आहे, म्हणजे मी बाजूला ठेवलं होतं. आणि आता हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आणि ह्याचं वाटण तयार करायचं. इथे आपला कुकर रेडी झालेला आहे. 3 शिट्ट्यामध्ये डाळ तुम्ही इथे बघू शकता छान अशी शिजलेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपण काढून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता गाळणीमध्ये मी डाळ गाळून घेतलेली आहे. आता आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. वरण करण्यासाठी इथे मी डाळ घेतलेली आहे पाव वाटी आणि तांदूळसुद्धा मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि तूरडाळीमध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आता चणा डाळ मी एका कढईमध्ये काढून घेतलेली आहे आणि थोडीशी आपण स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया, जेणेकरून आपला पुरण करताना पटकन होईल. डाळ छान स्मॅश केल्यानंतर इथे मी पाव किलो किसून घेतलेला गूळ घालत आहे. गूळ छान आता एकजीव करून घ्यायचा आहे आणि ही कढई आता आपण गॅसवरती ठेवायची आहे. आणि आता आपण छान असं या गुळाला चटका देणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता हळूहळू आपलं जे गूळ आहे ते छान असं मेल्ट व्हायला लागलेलं आहे आणि घट्ट होईपर्यंत आता आपण याला चटका द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आता आपलं पुरण तयार व्हायला लागलेलं आहे. चेक करून बघूया.
पुरणामध्ये उलथन अशा पद्धतीने मधोमध उभं करून बघायचं आहे. उलथन खाली पडत नाही याचा अर्थ आपलं जे पुरण आहे ते रेडी झालेलं आहे. जर का उलथन खाली पडलं तर समजायचं अजून आपल्याला या पुरणाला चटका द्यायचा आहे. तर इथे आपलं पुरण रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा इथे जायफळ घालायचे. यामुळे पुरणाला छान असा स्वाद येतो, सुगंध येतो. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण गरम असतानाच पुरण यंत्रामध्ये घालायचं आहे आणि छान असं याला वाटून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीलाच डाळ छान स्मॅश केल्यामुळे आपलं पुरणसुद्धा पटकन निघतं. तर आता हे सर्व पुरण मी वाटून घेते. इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण कटाची आमटी करून घेऊया. साधारण 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर इथे मी तयार करून घेतलेलं जे वाटण आहे, खोबरं, कांदा, आलं, लसूण याची पेस्ट घालायची आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यातच आता आपल्याला कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. आता हे वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचे. साधारण 2 ते 3 मिनिटभर आता आपण हे परतून घेऊया. वाटण छान परतल्यानंतर पाव चमचा हळद घालायची. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घालायचे आहे. लाल तिखट घातल्यानंतर 1 चमचा धनापूड घालायचे. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता तुमच्याकडे घरगुती जो मसाला असेल तो मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे छान परतल्यानंतर यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे आपले जे मसाले आहेत ते जळत नाही. त्याचबरोबर आपण जे वाटण केले त्या वाटणाला छान असा तवंग सुटतो. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा आपलं बघा वाटण कोरडं व्हायला लागले. तर आता अजून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालत घालत अशा पद्धतीने हा जो मसाला आहे तो अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. जसजसं तुम्ही याला परतून घ्याल तसतसं याला छान असं तवंग सुटतो. तर इथे तुम्ही बघू शकता साईडला असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण जे डाळीमधलं पाणी काढून घेतलेलं होतं, म्हणजे येळणाचं पाणी जे काढलेलं ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. म्हणजे आपली येळणाची आमटी म्हणजेच कटाची आमटी तयार होईल. आता आपल्याला हे इतपत पाणी पुरेसं नाही आहे, तर अजून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता बाकीचं पाणी घालण्यासाठी मी गॅसवरती गरम पाणी ठेवलेलं आहे आणि हे गरम पाणी आता आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कटाची आमटी किती प्रमाणात करायची आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे जवळजवळ मी 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ही छान अशी आमटी मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी गुळाचा लहानसा तुकडा घालत आहे.
आता आमटीला एक उकळी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त अशी आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. आपण झटपट अशी कांदा भजी करणार आहोत अगदी कमी साहित्यामध्ये. आता सुरुवातीला आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपण हे जे कांदे आहेत ते कांदे छान असे मिक्स करून घ्यायचे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले होते आणि ते उभे चिरून घेतलेले आहेत. आता छान असं मीठ चोळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा मिरची पूड घालायची. बस इतकेच आपल्याला मसाले घालायचे आहेत आणि तरीसुद्धा ही भजी खूप छान टेस्टी होतात. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने ह्याला थोडंसं पाणी सुटेल आणि त्यातच आपल्याला पीठ घालायचं आहे. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्यातलं थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं घालायचं आणि मळून घ्यायचं आहे. गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता आपण मस्त अशी कांदा भजी सोडूया. तेल छान तापलं असेल तर आपली भजी पण छान पटकन अशी कुरकुरीत तळली जातात. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची, नंतर मध्यम आचेवरती आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची. कढईमध्ये जेवढी मावतील तेवढी आपल्याला भजी सोडायची आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. आता कुरडई आणि पापड पण तळून घेऊया. इथे आपला डाळ भाताचा कुकर रेडी झालेला आहे. आता डाळीमध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद आपण ऑलरेडी घातली होती. आता ह्याला छान असं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण डाळ ही एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता हे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता ह्या डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं साधं वरण रेडी झालेलं आहे. आपण साधीसुधी बीटाची कोशिंबीर करणार आहोत. यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बीट स्वच्छ धुवून त्याच्यावरचे साल काढून किसून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे आणि आता यावरून आपण मस्त असा लिंबू पिळायचा आहे. साधारण 1 ते 2 चमचे आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावरून कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि झटपट अशी आपली बीटाची कोशिंबीर रेडी झालेली आहे. आता जवळजवळ पाऊण तास झालेला आहे आणि इथे आपली कणिक छान अशी मुरलेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपण काढायचं आहे आणि आपल्याला अजिबात कष्ट घ्यायची गरज नाही. एकदम मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली कणिक तयार झालेली आहे. अशी कणिक भिजवल्यामुळे आपल्याला कणिक जास्त तिंबत बसायची गरज लागत नाही. आता इथे तेलाचा हात लावून ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त अशी स्टिकी झाली, एकदम लवचिक अशी आपली कणिक तयार झालेली आहे. तार छान निघते यामुळे. तर तुम्हाला आवडली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही यावेळेस कणिक मळून बघा. आता ह्याला तेल लावून ह्याला छान असं मळून घेऊया.
तर इथे आपली कणिक रेडी झालेली आहे. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. इथे आपलं पुरण पण मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुरणाचे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे झटपट अशा आपल्याला पोळ्या लाटता येतील. आता पोळी करण्यासाठी इथे मी कणिक घेते लागेल तशी. अगदी कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याला पीठ लावायचं आहे आणि त्याची पारी तयार करायची आहे. नेहमीप्रमाणे आपण जशी पारी तयार करतो हातात घेऊन त्या पद्धतीने करायची. एकदम सॉफ्ट अशी आपली कणिक तयार झालेली आहे. तर एका हाताने अशी पारी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा भरून घ्यायचा आहे आणि सेम खालच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि एका हाताने आपल्याला पुरण पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने वरच्या साईडने आपला जो गोळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे आणि आपला इथे पुरणाचा एक उंडा तयार झालेला आहे. दोन्ही साईडने असा अशा पद्धतीने त्याला असं प्रेस करून घ्यायचे हलक्या हाताने आणि आता आपण ह्याला पीठ लावून घ्यायचे. आता आपण लाटी पोलपाटावर घेऊन हलक्या हाताने आपल्याला ही लाटी सरकवून घ्यायची. तुम्हाला जर का अशा पद्धतीने डायरेक्ट पोलपाटावर जमत नसेल तर तुम्ही खाली एखादा कागद घेऊ शकता. वर्तमान पेपरच्या ऐवजी तुम्ही वहीचं जे पान असतं ते पान तुम्ही पोलपाटाच्या आकारामध्ये कट करून त्याच्यावरती पोळी लाटू शकता किंवा कॉटनचा कापडसुद्धा तुम्ही पोलपाटाला लावू शकता. मला डायरेक्ट करायला जमतं म्हणून मी डायरेक्ट करते. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटणं फिरवायचं आहे आणि आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने हे लाटून घेतलेलं आहे. आता इथे पोळी रेडी झालेली आहे. गॅसवरती ऑलरेडी मी तवा तापायला ठेवलेला. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि आता खालच्या बाजूने छान अशी भाजल्यानंतरच आपण आता हिला पलटून घेणार आहोत. साईडने आपल्याला तूप सोडायचं आहे आणि तुम्ही बघू शकता पोळीला हळूहळू बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता आपण बाजूने साईडने बघूया आपली पोळी खालच्या बाजूने किती भाजली गेलेली आहे. तर अजून थोडीशी भाजायला पाहिजे, कारण पुरणपोळी सतत आपल्याला पलटायची नसते, नाहीतर ती फुटू शकते. त्यामुळे खालची बाजू छान भाजल्यानंतरच आपण आता हिला पलटून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपण आपली पोळी पलटून घेत आहोत आणि तुम्ही बघा इथे मस्त अशी आपली पोळी फुगायला लागलेली आहे. आता ज्या साईडनी हवा जाते त्या साईडने आपल्याला उलतानाच्या साईडने थोडंसं हलकंसं प्रेस करायचं आहे.
आता खालची बाजू खमंग भाजेपर्यंत आपल्याला ह्या पोळीला अशा पद्धतीने साईडने प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पोळी आपली छान अशी फुललेली आहे. खालची बाजू पण छान भाजली जात आहे. आता या पोळीला आपण पलटून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता खालची बाजू पण मस्त अशी खरपूस अशी भाजली गेलेली आहे आणि पोळीला खूप सुंदर रंग आलेला आहे. आता सगळ्या साईडने आपण याला तूप लावून घेऊया. तुम्ही पोळीला जितकं तूप लावाल तितकी पोळी आपली मस्त खुसखुशीत होते, चविष्ट होते आणि सुंदर होते. तर इथे आपली एक पोळी तयार झालेली आहे. आता आपण या पोळीला काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व पोळ्या आपण तयार करून घेऊया. इथे आपली पुरणपोळीची थाळी रेडी झालेली आहे. गरमागरम भातावरती गरमागरम साधं वरण आणि त्यावरती मस्त असं साजूक असं तूप सोडूया. आ हा हा, मस्त सुंदर असं आपलं हे ताट तयार झालेलं आहे. आता मस्त गरम गरम दुधावरती पण तुपाची धार सोडूया आणि अर्थातच गरमागरम पोळीवरती सुद्धा आपल्याला साजूक तूप सोडायचं आहे. आणि सुंदर असं आपलं हे ताट तयार झालेलं आहे. तर तुम्ही जेवायला या आणि यावेळच्या होळी पौर्णिमेला तुम्ही पुरणपोळीची थाळी नक्की तयार करून बघा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.